महाराष्ट्रात काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. कुठं पिकं वाहून गेले, कुठे मातीच गेली आहे, कुठे जनावरे बुडून गेली आहेत आणि अनेकांच्या घरी पाण्यानं हाहाकार माजवलाय. अशावेळी सरकारकडून काय अपेक्षा असते? मदत, आधार, तात्काळ निर्णय. पण नेमकं काय घडतंय? मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री आणि पालकमंत्री बांधावर पोहोचले आहेत. मीडिया कॅमेऱ्यांच्या झगमगाटात हे सगळे दौरे सुरू आहेत. मात्र खरा प्रश्न अजून तसाच आहे. शेतकऱ्यांच्या हाती खरंच काय पडणार? नुकसान भरपाई की फक्त आश्वासनांची व्याही? आज फडणवीसांना विचारलं गेलं, या ओल्या दुष्काळाचा प्रश्न आहे का? तर उत्तर मिळालं टाळाटाळीचं. शेतकरी मात्र विचारतोय, सरकार खरंच मदतीसाठी आलंय का की फक्त फोटोसाठी? कारण नुसते दौरे करून आणि भाषणं देऊन पोट भरत नाही. शेतकऱ्यांच्या जमिनीत जी माती गेली आहे ते परत आणायला सरकारची योजना आहे का? जनावरं गेली आहेत, घरं कोसळली आहेत, त्यांच्यासाठी कोणतं पॅकेज आहे का? की पुन्हा नेहमीप्रमाणेच पंचनामा चालू आहे, लवकरच मदत मिळेल असंच सांगून शेतकऱ्यांना रिकाम्या हातानं घरी पाठवणार? महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी हा प्रश्न नवीन नाही, पण प्रत्येक वेळी मदतीच्या नावाखाली सरकार कॅमेऱ्यापुढं जास्त दिसतं, शेतकऱ्यांच्या शेतात कमी.